हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आम्ही सुद्धा एकदम मजेत. तर मंडळी आज सुरुवात केली आहे किचनमधून आणि रात्रीचे वाजलेले आहेत साडेआठ. इथे डाळ भाती भाताचा कुकर लावलेला आहे आणि मग नंतर डाळ भात झाल्याच्या नंतर फोडणी देणार डाळीला, म्हणजे आपलं वरण गोडी डाळ. आणि आज आहे ना मला खास करून एवढी क्रेज झाली आहे ना हे खाण्याची, काय आपली शेवयांची खीर असते ना गोडगोडवाली, असं मला ना कधीतरी असं खावं असं वाटतं की जेवण तर बनवतीये मी, पण जेवण मला नाही जेवायचंय, मला आहे ना खीर खावीशी वाटते, ती म्हणजे शेवयांची खीर जी गोडवाली असते, मस्त छान असे ड्रायफ्रुट्स अँड.
मम्मी, आज जेवण जेवणमध्ये तिखट डाळ आणि भात आहे.
माझं काय चाललंय, तुझं काय चाललंय?
मम्मी,
हिचं काय वेगळंच असतं. काय वय?
तिखट डाळ आहे.
तिखट डाळ काल खाल्लीस, आज गोडी डाळ खायची.
नाही!
तिला बस एवढंच, तिला काय झालंय ना किती दिवस नुसतं तिखट तिखट खायला मागते. तिखट भाजी, तिखट चिकन, तिखट फिश, तिखट डाळ. काल तिखट डाळ बनवली होती. जेवणाचं काय एवढं हे नसतं, पण बस खायचंय, तिखट हवंय, तिखट हवंय, हे आणि ते. तर मला आहे ना आज शेवयांची खीर खायचं खूप इच्छा झाली आहे, तर आज मी शेवयांची खीर बनवणार आहे आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर देखील करणार आहे. बघूया मी कशी बनवते ते बघा. म्हणजे माझ्याच आयडियाने आज मी काही यूट्यूबवर वगैरे काही बघितलं नाही आहे कशी बनवायचं, काय बनवायचं वगैरे वगैरे, आणि कंटाळा आलाय मला ते बघण्यासाठी पण त्या रेसिपीज. तर मी आज माझ्या मनाची जशी मला येते, जशी मी बघितली आहे कुणाची बनवताना, मम्मीची, काकीची, मावशीची, तशीच मी आज बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते ते. तर माझ्याकडे आहे ना हे शेवचं पॅकेट आहे, आणलेलं होतं, तर त्यातलं मी बनवलं आहे बघा, एवढं आणलं होतं असं एवढं मोठं वगैरे. आणि त्यातली निम्मी शेव तर संपलेली आहे बघा, एवढीच एवढी उरलेली आहे. तर मी आता त्याचं ती आहे ना थोडीशी जरी टाकली ना तरी त्याची खीर खूप जास्त होते अशी, म्हणजे कारण आपण ती पातळच बनवतो ना, घट्ट वगैरे नसते बनवायची. तर ह्याच्यावरती तरी गहू दाखवलेत, गव्हापासून बनवलेली आहे ही शेव. आणि इथे बघा ह्याच्यावरती पिक्चर किती छान दिला आहे खिरीचा, मस्त ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून. तर ते बघूनच मला असं वाटतंय आताच खावं. इकडे बदाम घेतलेत जे की फोडलेले नाही आहेत, फोडते मी आता. मनुके तर आहेत इकडे फोडलेले, तर हे पॅकेट नाही फोडत. बदाम पण आहेत, हां बदामाचं पॅकेट पण नाही फोडावं लागणार. आणि ही चारोळी जी की मी दिवाळीसाठी आणली होती चिवड्यामध्ये टाकायला, ती थोडीशी उरली आहे आणि ती मी आता टाकते. पण तुम्हाला होतं ही चारोळी आहे ना, मला असं वाटलं होतं की ही चारोळी असेल वीस पंचवीस रुपये वगैरे, तीस पस्तीस रुपये पॅकेट आहे, तर एवढूशी दिसते बघा केवढूशी चारोळी, पण हिच्यावरती प्राईज एवढी आहे जी की मी आता बघितली, दिवाळीच्या शॉपिंगच्या गडबडीमध्ये मी बघितली सुद्धा नव्हती. ती आहे ना आहे फक्त किती ग्रॅमचं पॅकेट आहे? फक्त पन्नास ग्रॅमचं पॅकेट आहे चारोळीचं आणि त्याच्यावरती प्राईज आहे दोनशे बारा रुपये. एवढूशी चारोळी, बापरे. तर मला वाटलं होती वीस पंचवीस रुपये वगैरे असं भेटत असेल. दोनशे रुपयांना किती, दोनशे बारा रुपयाचं पॅकेट आहे. काय रे बाबा. तर आता हे मी बनवते आणि तुम्हाला दाखवते. हे मी बदाम काढून घेतले त्याच्यामध्ये, ह्या भांड्यामध्ये. तर कट करायला मला कंटाळा आलाय, तर मी ह्याच्यावरतीच हे बारीक करते, पण ते टणाटण बाहेर उडतायत. आता बघूया कसं काय कट करू की काय करू ते सुचत नाहीये. मी सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इकडे दूध सुद्धा गरम करून घेतलेलं आहे बघा. वाव, दूध गरम करून घेतलंय. ड्रायफ्रुट्स कट करून घेते. इकडे तूप सुद्धा घेतलंय, गोवर्धन घी. काय नसतो एवढा चांगला, ओरिजिनल असतं की नाही काय I don't know, but एवढं नाही. म्हणजे पहिले तूप वगैरे भेटायचे ना असे, तर त्यांना आहे ना चांगलं हे असायचं, म्हणजे असं तूप वगैरे टाकलं ना टोपामध्ये, म्हणजे काय फोडणी वगैरे किंवा काय आपण कशामध्ये टाकलं तर असं घमघमाट सुटायचा. आणि ह्या तुपाला काहीसुद्धा गंध नाही ना वास नाही काय नाही, नावाला आपलं टाकायचं म्हणून टाकायचं. तर असं सगळं मी प्रिपरेशन करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मंडळी हे आपलं जे हे आहे ना शेवचं पॅकेट असते ना, म्हणजे बारीक शेव आहे, जी जाडीवाली शेव पण येते मिडल साईजवाली, त्या शेवची पण खूप छान अशी खीर होते. पण ती मला नाही भेटली ही आहे ना, त्यावेळेला मला ही छोटी बारीकवाली शेव भेटली होती. तर ही शेव आहे ना अशी लांब असते, म्हणजे अशी पूर्ण हे असते, अशी लांब अशी सुतासारखी लांब लांब असते. तर ते आपण तसंच काढून असं कढईमध्ये टाकलं आणि नंतर असं तोडायला गेलं ना मग ते सगळीकडे ना उडते, पूर्ण किचनवर उडते, घरभर उडते. तर आपण काय करायचं माहितीये का, ही जी जाडी शेव अशी लांब लांब असते ना अशी एवढ्या आकाराची, तर तिला ना आपण पॅकेटमध्ये जसं चुरून घ्यायची जरा, म्हणजे जास्त पावडर नाही करायची, पण थोडीफार आहे ना अशी चुरून घ्यायची बघा. अशी चुरून आतमध्येच घेतलं ना मग आपल्याला कढईमध्ये चुरायला नाही लागत, म्हणजे कढईमध्ये आपण चुरायला गेलं तर ते सगळी खरबर होते. त्याच्यामुळे आपण पॅकेटमध्येच पहिले चुरून घेऊया जरासं, म्हणजे एकदम पण पावडर नाही करायची, थोडी थोडी साईज हे करायची त्याची, कमी करायची. आणि मग थोडी थोडी काढून आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता काही जास्त नाही, जराशी जरी टाकली ना मग त्याच्यामध्ये बाकीचे ड्रायफ्रुट्स आणि दूध वगैरे घातलं की ती जास्त होते, थोडीच घालायची. आपल्याकडे जसं गोड खातात, आमच्या आता आमच्या घरी तर सगळेच गोड खाणारे आहेत, म्हणजे आम्ही गोड खातो, आवडीने खातो. तर मग मी टाकते बऱ्यापैकी. मी तिलाच्या पप्पांना पण आवडते आणि मला सुद्धा आवडते जास्त गोड खायला, तर आम्ही लोक खातो. तर म्हणून मी एक्स्ट्राचीच बनवते. बाद याला शिट्टी काढून ओके, झाला शांत. तर आता ही बऱ्यापैकी शेव टाकलेली आहे. गॅस चालू केलाय मी, स्लो ठेवलाय गॅस आणि बऱ्यापैकी शेव टाकून घेते आणि हिला ठेवते पॅक करून. हे बघा, असे क्लिप्स मिळतात, माहिती आहेत का तुम्हाला? जर आपलं हे जर ओपन पॅकेट्स असेल तर आपण असंच ठेवू नाही शकत, कारण त्याच्यामध्ये कोणी जाऊ शकतं, कॉक्रोच अँड ऑल, किडे वगैरे, किंवा ते सांडू शकतं आपण डब्यामध्ये असंच ठेवलं तर. मग त्याला असं पॅक करून आहे ना असं ठेवायचं, हा क्लिप लावून बरं पडतं. खूप सारे आपले खाऊचे पॅकेट्स वगैरे पण असतात ना, जे जसे की बिस्किटचे पुडे किंवा चिवडाचा फरसाणचं पॅकेट वगैरे काय असेल, त्याला असे क्लिप लावून ठेवले डब्यामध्ये तर ना ते पडत वगैरे नाही कुठे. असं लावून ठेवा जर तुम्हाला माहीत नसेल तर.
मम्मी, क्लिप लावून पण ठेवायचं आणि गॅस चालू करायचा आणि त्याला असं करायचं, ते पण करायचं.
मिथिलाची आयडिया बघा, थांबायला घालून घेते नाही तर करपेल. मिथिला काय सांगतेय, हे जर क्लिप तुमच्याकडे नसतील ना आणि जर तुम्ही पॅकेट फोडलंय तर गॅसवरती किंवा मेणबत्तीवरती त्याला असं हे करायचं, म्हणजे आपण करतो माहिती आहे ना, असं जरा तापवायचं आणि बोटाने असं असं करायचं, मग ते पॅक होऊन जातं. पण ते किती वेळ आपण करत बसणार, कारण आपण खायला तर सारखं काढणार, मग ते काही फोडणार, परत ते सील करणार, फोडणार, सील करण्यापेक्षा हे क्लिप बेटर आहेत. समजलं बेबी? तर आता मी तुम्हाला दाखवते. ही आहे ना मी व्यवस्थित अशी फ्राय करून घेते. थोडं स्टँड पुढे घेते, दिसत नाही आहे आज कॅमेरामन नाही आहे तर मलाच सगळं सेट करा. तरी शेव आहे ना मी आधी अशी सुकीच फ्राय करून घेते, जास्त पण तापवायची नाही, मग ती करपते. त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे अजून. अशी जर सुकीच तुम्ही फिरवलीत ना तर छान अशी हे होते, ती शेकते व्यवस्थित, अशी शेकली जाते. तर आता मी त्याच्यामध्ये तूप घालून घेते, थोडंसं तूप घालून घेते. आज मिथिला आहे ना कॅमेरा पकडायला खूप नाटकं करते, तर मलाच स्ट्रगल करावा लागतोय. तूप ह्याच्यामध्ये जास्त नाही घालायचा खिरीमध्ये, तूप किंवा डालडा तुम्ही जर घालताय, बघा कसं करावं लागतंय मला तर कॅमेरा पकडता पण येत नाहीये. तूप जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं, कारण आपण दूध वगैरे त्याच्यामध्ये परत ते ऑइलनेच असतोच. हे बघा असं तूप घालून असं व्यवस्थित असं आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची ही शेव. बस, जास्त लाल पण नाही करायची, कारण ती आपली नंतर शेव शिजणारच असते. आणि त्याच्यामध्ये ओतायचंय आपल्याला, ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचंय गरम गरम दूध.
बऱ्यापैकी दूध ओतायचंच आहे, कारण ही दुधामध्ये छान लागते खीर. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे बघा. छान असा कलर आलाय. नंतर आहे ना दूध टाकल्याच्या नंतर दुधाला असं वाटतंय आपल्याला की उकळी येते दुधाला, तर त्याच्यामध्ये हे सारे ड्रायफ्रुट्स, माझ्याकडे काजू नाही आहेत, काजू भेटले नाही मला, हे सगळे ड्रायफ्रुट्स टाकायचे आपल्याला. ड्रायफ्रुट्स मिक्स करून घ्यायचे छान असे. बघू शकताय किती छान आपली खीर दिसते, जशी की बासुंदीच वाटतेय, बासुंदी किंवा ते आपलं हे असतं माहितीये का, फालुदा, फालुदा टाईप पण वाटते थोडीशी. आणि अशी वाली खीर मला खूप आवडते. मी जास्त ही घट्ट नाही बनवत खीर, ही थोडीशी पातळच खीर खीर चांगली लागते. बघा किती छान गोल्डन कलर मस्त असा आलेला आहे तिला. आणि छान असं बघा दुधाची सुद्धा करा सुटतीये. छान अशी शिजू द्यायचे ड्रायफ्रुट्स आपले शिजून द्यायचे. आणि त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला टाकायची आहे साखर, जेवढे आपण गोड खातो. आणि ही जी खीर असते ना खीर, ती बऱ्यापैकी गोडच असावी. जेवढे आपण जेवढा आपण घरी गोड खातो ना तेवढी त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. गोडाचे पदार्थ नेहमी गोडच असावेत. तर बऱ्यापैकी साखर मी घालून घेतली आहे त्याच्यामध्ये. बघू शकता किती छान दिसतेय. आणि साखर घालून झाल्याच्या नंतर आपल्याला घालायचंय हे आईस्क्रीम नाही, त्याच्यामध्ये काय आहे ते बघा. ओ सांडू नको रे बाबा. त्याच्यामध्ये आहे वेलची पावडर, हे बघा, जी की मी स्टोअर करून ठेवते याच्यामध्ये. ती वेलची पावडर आपल्याला चम्मचभर टाकून घ्यायचंय. एवढी वेलची पावडर घालते मी याच्यामध्ये, छान असा स्वाद यायला. थोडीशी अजून घालते. छान अशी उकळी येते आपल्या खिरीला मस्त. आतले ड्रायफ्रुट्स वगैरे छान शिजले पाहिजेत. मी तुपात भाजून नाही घेतले ड्रायफ्रुट्स, कशाला उगीच काय आपल्याला काय चार दिवस खात नाही बसायचंय, लगेच तर फिनिश करणार आहे. काजू बदाम खाल्ले कच्चे तर काय फरक पडतोय.
छान अशी दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आणि थोडीफार अशी घट्टसर वाटली की आपल्याला घट्ट होत येते, मग बंद करायची, कारण आपल्याला ही जरा पातळच खायची आहे बघा अशा टाईपमध्ये. थोडी अजून जरा हे होऊ दे, जरा शिजू दे छान अशी, मग आपण बंद करून घेऊया गॅस. तर अशी खीर कुणाकुणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा आणि गोडाचे पदार्थ तुम्हाला काय काय खायला आवडतात तेही मला नक्की सांगा. मला शिरा आवडतो, पण तो म्हणजे जास्त नाही, बऱ्यापैकी मी शिरा खाते. शिरापेक्षा जास्त मला उपमा आवडतो आणि गोडामध्ये म्हटलात तर मला ही शेवयाची खीरच जास्त आवडते. तर आणि तुम्ही कशा प्रकारे शेवयाची खीर बनवता तुमच्या घरी तेही मला कमेंट करून सांगा. आणि आपला खिरीचा व्हिडिओ जर आवडला असेल, साधी सोपी आणि सिंपल रेसिपी, तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला आपल्या चॅनलवरती जो पण व्हिडिओ पडेल पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, आपल्या व्हिडिओंवरती प्रेम करत राहा, छान छान कमेंट्स करत राहा. मग मलाही व्हिडिओ अजून अजून बनवायला मला थोडासा असं हे हो काय भेट बोलतात ते मोटिवेशन मिळेल तुमच्या कमेंट्समुळे. तर आपली इकडे खीर शिजते, मग खीर शिजून झाली की मी तुम्हाला दाखवते खीर कशी दिसते आणि कशी झाली आहे टेस्टला तेही सांगते. बघू शकता मंडळी, आपली खीर शिजून रेडी आहे. किती सुंदर दिसते आपली खीर बघा, एकदम मस्त. तर मी आता तुम्हाला आहे ना खाऊन दाखवते कशी टेस्टलाच वगैरे झाली आहे ते, आणि मग तुम्हाला सांगते. तर मंडळी आपली खीर झालेली आहे. मिथिला मॅडमला खीर नको आहे, तिला तर तिखट खायचं आहे. बघा किती छान आपली खीर दिसते मस्त अशी ह्याच्यामध्ये, हे बघा दिसते ना किती सुंदर दिसते बघा. आणि आता मी इथे खीर खायला बसलो. इकडे मिथिलाच्या बाबांना खीर दिली आणि मी सुद्धा घेतली आहे. तर त्यांनाच विचारते पहिलं, खाऊन सांगा कशी झाली टेस्ट. सावकाश का गरम आहे?
मसाले
मासा
<laughs> मासा झाली आहे. कशी झाली आहे?
मस्त झाले.
Yummy tasty.
M Tasty.
Okay
मासा
माझा बोललो मी.
<laughs> मी ते बोलते. तर मी आता टेस्ट करून तुम्हाला सांगते कशी झाली आहे ती. छानच झाली असणार.
मास्ता
मास्ता झाली आहे मास्ता.
मास्ता
तू काही कामाची नाही आहेस खाण्याच्या.
लंब जुमन गल्ला बल्ला कंद बे शिवमा
एकच नंबर. आतले ड्रायफ्रुट्स पण एकदम सुंदर लागतात. छान, यम्मी, व्हेरी व्हेरी टेस्टी. हे बघा,
Very, very tasty.
पण गरम आहे म्हणून
Very tasty.
तुम्ही सुद्धा खीर खायला या, खूप छान झाली आहे. आणि अशी खीर बनवून सुद्धा बघा. खीर बघता बघता नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असणार सगळ्यांच्या, मला नक्कीच माहिती आहे. आपला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, साधा सिंपल आणि सोबरवाला व्हिडिओ, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्कीच करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर. भेटू अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
Bye bye.
हे हे काय चाललंय, तोपर्यंत टाटा bye bye.
Bye bye.